नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? हो, थोडीशी सुट्टी झालेली आहे आणि या सुट्टीमध्ये बरेच उपद्व्याप केले. सचिन तेंडुलकरचा इंटरव्ह्यू केला, चितळ्यांच्या 75 वर्षाच्या व्यवसायाच्या सेलिब्रेशनमध्ये सचिन तेंडुलकरचा इंटरव्ह्यू केला, तोही तुम्हाला फेसबुक पेजवरती सादर केलेला आहे. त्यामुळे त्या जरा गडबडीत होतोय, पण T20कडे माझं तेवढं लक्ष नव्हतं, कारण या सगळ्या कामामध्ये मी थोडासा गुंतलेलो होतो. त्यामुळे मला थोडीशी माफी करा, कारण आता परत एकदा वन डे सिरीज चालू होती भारत विरुद्ध इंग्लंड, आणि ही वन डे सिरीज आपल्याला घेऊन जाणार आहे चॅम्पियन्स ट्रॉफीकडे, जी कव्हर करायला मी परत एकदा दुबईला जाणार आहे. त्यामुळे आता परत क्रिकेट कव्हरेज चालू करतोय, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. क्रिकेटचे तीन प्रकार, कसोटी आहे, वन डे आहे आणि T20 आहे. T20 series नुकतीच पार पडली. भारतीय संघाने दणकून खेळ केला आणि इंग्लंडच्या चांगल्या संघाला अक्षरशः धोबीपछाड टाकलेला आहे. त्याच्या अगोदर ऑस्ट्रेलियामध्ये सिरीज झाली, त्याचं वर्णन मी तुमच्याकडे केलेलं आहे. आता गंमत अशी आहे की ऑस्ट्रेलियामध्ये खेळून ज्यांना चांगला खेळ करता आला नाही त्याच्यातले बहुतांशी खास करून फलंदाज हे आता वन डे सिरीजमध्ये परत खेळणार आहेत. फॉर्मॅट वेगळे आहेत, भूतकाळात जास्त बघायचं नसतं, जास्त करून वर्तमान काळाकडे लक्ष द्यायचं असतं वगैरे वगैरे. सगळा काथ्याकूट अगदी जोरदार पद्धतीने चालू आहे. पण भारत विरुद्ध इंग्लंड 3 वन डे सामन्यांच्या मालिकेला माझ्या मते खूप महत्त्व आहे. त्याचं कारण ह्याच्यानंतर पाठोपाठ अगदी लगेच दोन्ही संघ हे दुबईला रवाना होणार आहेत. एक दुबईला जातील, एक पाकिस्तानला जातील, कारण चॅम्पियन्स ट्रॉफी चालू होती. चॅम्पियन्स ट्रॉफी म्हणजे मिनी वर्ल्ड कप समजला जातो. त्याच्या प्रिपरेशनसाठी जणू काय हे दोन संघ एकमेकांना लढणार आहेत. 3 सामने पटापट पटापट होणार आहेत आणि त्याच्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी होणार आहे. त्यामुळे भारतीय संघाच्या बऱ्याचशा फलंदाजांना ज्यांना ऑस्ट्रेलियामध्ये लय सापडली नाही त्या खेळाडूंना आता या 3 सामन्यांमध्ये लय शोधायचे, ज्याच्यामध्ये KL Rahul आहे, ज्याच्यामध्ये स्वतः रोहित शर्मा आहे आणि अर्थातच विराट कोहलीसुद्धा आहे. या सगळ्याकडे आपल्याला बारकाईने लक्ष द्यायला लागणार आहे. कारण चांगली गोष्ट अशी आहे की चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खेळणारेच दोन्ही संघ, दोन्ही संघातले खेळाडू हेच एकमेकांना भिडणार आहेत. पहिला सामना नागपूरला होणार आहे. जे विकेट अगदी मला 2011पासूनचा अनुभव आहे नागपूरच्या ग्राउंडचा, की या ग्राउंडवरती रन्स भरपूर होतात जर विकेट चांगला असलं तर. त्यातनंही या विकेटमध्ये टणकपणा असतो, ज्याच्यामुळे बॉल टकाटक बॅटीवरती येतो. त्यामुळे मोठ्या धावसंख्येचा सामना पहिल्याच वनडेमध्ये बघायला मिळेल ही शक्यता नाकारता येत नाही. परंतु परत एकदा महत्त्वाच्या मुद्द्यावर येतो की रोहित शर्मा आहे, KL Rahul आहे आणि विराट कोहली आहे, यांना लय सापडणार का, हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे. दरवेळेला भारतीय संघ व्यवस्थापन खेळाडू अगदी प्रश्न विचारल्यानंतर झुरळ अंगावर पडल्यासारखा झटकून टाकतात.
छे छे छे, काहीच प्रॉब्लेम नाही, तो फॉर्मॅट वेगळा, हा फॉर्मॅट वेगळा, आम्ही वर्ल्ड कपमध्ये किती चांगले खेळलो होतो. एकीकडे मागचं बघायचं नाही म्हणतात ऑस्ट्रेलियाच्या सिरीजच्या बाबतीत, दुसरीकडे 2011 साली आम्ही चांगले खेळलो होतो हे मात्र सांगायला विसरत नाहीत. म्हणजे काय, चुका अजूनही कबूल केल्या जात नाही आहेत. मधनंच कधीतरी बोलतात की आमचा मनासारखा खेळ झाला नाही, आमच्यापेक्षा समोरच्यांनी चांगला खेळ केला, पण उठून कुणीही धडधडीतपणे हात वर करून हे कबूल करत नाही आहे की आमची बॅटिंग सपशेल फेल होतीये आणि त्यामुळे या 3 सामन्यामध्ये त्याची कसोटी लागणार आहे. आणि दडपण कोणी कितीही म्हणो, छे छे छे, आम्ही काय दडपण घेत नाही, दडपण हे नेहमीच असतं असं नाही आहे. कारण रोहित शर्मा, विराट कोहली दोघंही रणजी ट्रॉफी खेळले आणि तिथंसुद्धा फेल झालेले आहेत. त्यामुळे इंग्लंड विरुद्ध खेळत असताना त्या दोघांच्या बॅटमधनं आता तरी धावा निघतात की नाही काय हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण हेच दोन खेळाडू महत्त्वाचा कळीचा मुद्दा ठरणार आहे चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी. इंग्लंडचा संघ अजिबात कमजोर नाही आहे. जो रूट मिडल ऑर्डरमध्ये आलेला आहे, हॅरी ब्रुकसारखा दर्जेदार खेळाडू आहे आणि त्याच्याहीपेक्षा ब्रँडन मॅकलमनी परत एकदा संघाची धुरा हाती घेतल्यापासनं हे लोक आता धडाकेबाज क्रिकेट खेळणार हे नक्की आहे. फरक असा असतो की 20 ओव्हरच्या मॅचेस खेळलेल्या लोकांना पटकन 50 ओव्हरच्या मॅचेस खेळणं हे थोडंसं मनाचा गोंधळ करून टाकणारं असतं, कारण इथे थोडा वेळ तुम्हाला जम बसवायला लागला तरी घेता येतो, पण आधुनिक जमान्यातले कुणीच बॅट्समन त्याचा विचार करत नाही, पहिल्यापासून शेवटपर्यंत नुसती आक्रमणाची भाषा करतात, जे कित्येक वेळेला घाई गडबडीचं वाटतं. नागपूरच्या सामन्यामध्ये या सगळ्या गोष्टींची पडताळणी होणार आहे. त्याचं कारण एकीकडे भारतीय संघातले खेळाडू जे प्रमुख खेळाडू आहेत ते चांगल्या लयीत गेल्या भूतकाळामध्ये नाही आहेत, दुसरीकडे इंग्लंडचे संघाला पराभवाचा धक्का हा बसलेला आहे. भारतीय संघाच्या तरुण खेळाडूंनी T20 मालिकेमध्ये त्यांना दणकून पराभवाचा धक्का दिला आहे. त्यामुळे इंग्लंडवर दडपण आहे, भारतीय संघावर सुद्धा दडपण आहे, कारण एकीकडे अभिषेक शर्मानी करून दाखवलेला खेळ, संजू सॅमसननी करून दाखवलेला खेळ आणि त्याचबरोबर तिलक वर्मानी करून दाखवलेला खेळ हा विसरता येणार नाही आहे. त्यामुळे त्या T20 मालिकेमध्ये ज्यांनी अप्रतिम बॉलिंग केली त्या वरुण चक्रवर्तीला संघात घेण्यात आलेलं आहे. ह्याचा अर्थ निवड समिती आता मागे पुढे थोडे बघायला लागलेली आहे. ह्याचं दडपण प्रमुख खेळाडूंना जाणवणार आहे. अर्थातच विराट कोहली असू देत, रोहित शर्मा असू देत, अत्यंत कसलेले खेळाडू आहेत, गेले कित्येक वर्ष खेळण्याचा त्यांच्याकडे अनुभव आहे आणि दडपणाखाली खेळण्याची सुद्धा सवय आहे. पण दडपण हे अपेक्षांचं नुसतं नाही आहे, खराब फॉर्ममधनं बाहेर पडायचं दडपण आहे. ह्याला ते कसं तोंड देतात हा कळीचा मुद्दा ठरणार आहे. दोन्हीकडच्या बॉलिंगचं आत्ता वर्णन करायचं झालं तर मोहम्मद शमी परत आलेला आहे, त्याच्याकडे लक्ष असणार आहे, कारण बुमराचा अजून सहभाग हा थोडासा अनिश्चिततेकडे आहेत, त्याची घाई करत नाही आहेत, कारण चॅम्पियन्स ट्रॉफी करता बुमराह संघाला हवा आहे, त्यामुळे आत्ता त्याची घाई करत नाही आहेत. आणि त्याचबरोबर रवींद्र जडेजा असू देत, बाकीचे खेळाडू असू देत, या खेळाडूंना पहिल्या सामन्यामध्ये जे एक बाजी लावायला लागते, पहिल्या सामन्यामध्ये समोरच्या संघावरती कुरघोडी करायला लागते, ती गोष्ट जमते की नाही हे बघायला मजा येणार आहे. मी अगोदर म्हणलं त्याप्रमाणे फास्ट आउटफील्ड, चांगलं विकेट असायची शक्यता नाकारता येत नाही. मी नागपूरला नाही आहे, त्यामुळे मी आखो देखा अहवाल सांगू शकत नाही आहे. आधीचा जो अनुभव आहे, लोकांकडनं जे बाकीचे माझे सहकारी पत्रकार आहेत त्यांच्याकडनं जे मला कळतंय त्याप्रमाणे विकेट चांगला असणार आहे, आउटफील्ड फास्ट असणार आहे, त्यामुळे भरपूर धावा होऊ शकतात. आता इंग्लंडच्या संघाचे बॅट्समन, मग ते आक्रमक बॅट्समन असू देत आणि दुसरीकडे भारतीय संघाचे लय शोधणारे बॅट्समन, हे एकमेकांना कसे भिडतात हे बघण्यासाठी मी टीव्हीला चिकटणार आहे. तुमच्या काय अपेक्षा आहेत या 3 सामन्यांच्या मालिकेकडनं? तुमच्या अपेक्षा काय आहेत हे मला जाणून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी एक अगोदर मुद्दा मांडलेला होता की जे रोहित शर्मा असू देत, विराट कोहली असू देत, यांना अजून भारतीय संघाकडनं खेळायचं आहे. गौतम गंभीर म्हणतो की त्यांच्याकडे अजून बरंच क्रिकेट आहे. ॲग्रीड, या तिघांना वाटतंय, पण तो विश्वास निवड समितीला वाटतोय का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. या 3 सामन्याच्या मालिकेमधनं या सगळ्या गोष्टीची उत्तरं आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे तुमच्या अपेक्षा काय आहेत, तुमचे अंदाज काय आहेत, चॅम्पियन्स ट्रॉफीची तयारी या 3 सामन्यातनं होणार आहे असं मला वाटतं. तुमचं मत काय हे जाणून घेण्याकरता मी उत्सुक आहे. त्यामुळे मला फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता क्रिकेट सीझन परत जोरात चालू होतोय. Bye bye.